आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने नुकतीच एसटी बस दरात 15 टक्क्यांची वाढ केली आहे. त्यामुळे ग्रामीण महाराष्ट्राची जीवनवाहिनी समजल्या जाणाऱ्या लालपरीचा प्रवास महागला आहे. सर्वसामान्यांच्या खिशाला खात्री लागली असतानाच आता एसटी महामंडळाच्या आवडेल तिथे कुठेही प्रवास या सवलत योजनेच्या दरात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या वतीने आवडेल त्या ठिकाणी कोठेही प्रवास करण्यासाठी आवडेल तिथे कोठेही प्रवास ही सवलत योजना प्रवाशांसाठी एसटी मार्फत राबवली जाते. या योजनेअंतर्गत 7 दिवस व 4 दिवस याप्रमाणे बसेसच्या प्रकारानुसार तसेच आंतरराज्यासह प्रवास सुविधा उपलब्ध करून दिली जाते. या योजनेअंतर्गत येणाऱ्या बस सेवेचे प्रतिटप्पा दरात वाढ करण्यात आली आहे. नवीन टप्पा दरपत्रकाप्रमाणे देण्यात येणाऱ्या पासचे सुधारित दर, अटी व शर्ती लागू करण्यास सक्षम प्राधिकारी यांनी मंजुरी दिली आहे. हे दर 1 फेब्रुवारी 2025 पासून अंमलात येणार आहे. आवडेल तेथे कोठेही प्रवास पास योजनेअंतर्गत 4 दिवस आणि 7 दिवसाचे पास देण्यात येणार आहे. या पासचे सुधारित दर खालीलप्रमाणे. सेवेचा प्रकार 4 दिवसाच्या पासचे तर 7 दिवसाच्या पासचे दर खालीलप्रमाणे असतील. साधी जलद रात्रसेवा प्रौढ व्यक्तींसाठी 1814 रुपये मुलांसाठी. साधी जलद रात्रसेवा प्रौढ व्यक्तींसाठी 1814 रुपये, मुलांसाठी 910, प्रौढ व्यक्तींसाठी 3171 रुपये, मुलांसाठी 1588. आंतरराज्य शहरी मिडबस शिवशाही आसनी प्रौढ व्यक्तींसाठी 2533, मुलांसाठी 1269 रुपये, प्रौढ व्यक्तींसाठी 4429 रुपये, मुलांसाठी 2217 रुपये. आंतरराज्यासह 12 मीटर ई बस ई शिवाई प्रौढ व्यक्तींसाठी 2861 रुपये, मुलांसाठी 1433, प्रौढ व्यक्तींसाठी 5003 रुपये, मुलांसाठी 2504 रुपये. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.